सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाजप आमदाराचे मामा खून प्रकरणामध्ये खळबळजनक खुलासा. बातमी इथे आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. पुण्यातील भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांनीच या हत्येची सुपारी दिली होती. मोहिनी वाघ यांचे अक्षय जावळकर या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. याच अनैतिक संबंधामधून ही हत्या झाली. या प्रकरणातील सूत्रधारांना शोधण्यात एक महत्त्वाची गोष्ट पोलिसांच्या कामी आली, ती म्हणजे सतीश वाघ यांच्यावर जवळपास सत्तर वार वार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सुरुवातीला सतीश वाघ यांची पूर्ववैमनस्यातून किंवा एखाद्या वादातून सुपारी देऊन हत्या झाली असावी असा संशय व्यक्त केला जात होता. मात्र व्यावसायिक गुन्हेगारांना सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी दिली असली तरी त्यांनी केवळ हत्या करून सतीश वाघ यांचा मृतदेह टाकून दिला असता. मात्र सतीश वाघ यांचा मृतदेह सत्तर वार करून छिन्नविच्छिन्न करण्यात आला होता. इथेच पोलिसांना तपासासाठी महत्त्वाचा क्लू मिळाला. ज्या अर्थी सत्तर वार करून सतीश वाघ यांची हत्या करण्यात आली आहे त्यावरून मारेकऱ्याच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड राग असावा हे पोलिसांनी हेरले. त्या दृष्टीने तपास सुरू केल्यानंतर पोलिसांना अक्षय जावळकर आणि मोहिनी वाघ यांच्यातील प्रेमसंबंधाचा सुगावा लागला. अक्षय जावळकर हा एकवीस वर्षाचा आणि मोहिनी वाघ या सदतीस वर्षाच्या असताना त्यांच्या प्रेमसंबंधाचा अंकुर फुलला होता. त्यानंतर जवळपास अकरा वर्षे या दोघांचे अनैतिक संबंध होते. काही वर्षापूर्वी सतीश वाघ यांना या प्रेमसंबंधाचा सुगावा लागला. तेव्हापासून सतीश वाघ हे मोहिनी वाघ यांना सातत्याने मारहाण करायचे. सतीश वाघ यांच्यामुळे दोघांच्याही अनैतिक संबंधामध्ये अडथळे येत होते. या गोष्टीचा राग अक्षय जावळकर याच्या मनामध्ये धुमसत होता. त्यामुळे सतीश वाघ यांचे अपहरण केल्यानंतर अक्षय जावळकर आणि त्यांच्या साथीदारांनी वाघ यांच्यावर सत्तर वार केले. सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनी या हत्येसाठी पाच लाख रुपयांची सुपारी दिली होती. सतीश वाघ यांना चाकूने बहात्तर वेळा भोसकताना त्यांचे गुप्तांगही कापण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. एखाद्या बाहेरच्या मारेकऱ्याला हत्येची सुपारी दिली असली तरी त्याने इतक्या निर्घृणपणे खून केला नसता. पण सतीश वाघ यांच्या अंगावरील बहात्तर वार पाहता मारेकरी सुपारी किलर नाही हे पोलिसांच्या लक्षात आले. या हत्येमागे केवळ पैसा हे कारण नसून वैयक्तिक द्वेष असावा हे पोलिसांच्या लक्षात आले आणि त्या दृष्टीने तपास करण्यात आला. या प्रकरणामध्ये आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली आहे. मोहिनी वाघ, पवनकुमार शर्मा, विकास शिंदे, अतिश जाधव, अक्षय जवळकर हे सुपारी घेणारा. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून मुख्य सूत्रधार मोहिनी वाघ हिला अटक केली आहे. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांच्या शेजारी राहणाऱ्या पवनकुमार शर्मा यांच्यासोबत प्रेमसंबंध होते असे पोलीस तपासामध्ये उघड झाले आहे. सतीश वाघ हे या संबंधामध्ये अडथळा ठरत असल्याने मोहिनी वाघ यांनी पाच लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांच्या पतीची हत्या घडवून आणली.
या प्रकरणामध्ये मोहिनी वाघ आणि पवन कुमार शर्मा यांच्यासह इतर तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार मोहिनी वाघ या हत्येच्या मुख्य सूत्रधार आहेत. या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.